तर यावेळेस एक ब्रेकिंग बातमी येते हिंगोलीमधून. हिंगोलीत जमिनीतून गूढ आवाज आल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. अनेक गावांमध्ये रात्री दहा वाजून एकवीस मिनिटांनी जमीन हादरल्याचा प्रकार घडलेला आहे. गूढ आवाज आलेला आहे. या जिल्ह्यात अनेक दिवसांपासून भूकंपाचे सौम्य धक्के देखील जाणवलेले आहेत आणि आज दहा वाजून एकवीस मिनिटांनी गूढ आवाज ऐकल्याचं या लोकांचं म्हणणं आहे, या नागरिकांचं म्हणणं आहे. तसंच जमीन देखील यानंतर हादरली होती अशी देखील माहिती या लोकांनी दिलेली आहे. जिल्ह्यात अनेक दिवसांपासून भूकंपाचे सौम्य धक्के देखील जाणवलेले आहेत. हिंगोलीमधून यावेळेस एक सगळ्यात मोठी बातमी समोर येते. दहा वाजून एकवीस मिनिटांनी जमिनीतून गूढ आवाज आल्याचा दावा येथील नागरिकांनी केलेला आहे. तसंच यावेळेस या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून भूकंपाचे धक्केही जाणवत होते अशी ही माहिती त्यांनी दिलेली आहे. गूढ आवाजांनी नागरिक मात्र भयभीत झालेले आहेत. हिंगोलीतून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. जमिनीतून गूढ आवाज आला आणि त्यानंतर जमीन हादरल्याची माहिती या नागरिकांनी दिलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के देखील जाणवत होते अशी ही माहिती या नागरिकांनी दिलेली आहे. अनेक दिवसांपासून या ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवत असल्याचा दावा केल्यानंतर मात्र एकच खळबळ माजली आहे. रमेश चेंडके आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रमेश, आपण बघतोय की भूकंपाचे सौम्य धक्के म्हणावेत की हा गूढ आवाज म्हणावा? प्रशासनाकडून या ठिकाणची आता काही माहिती घेतली गेलेली आहे का? या नागरिकांचं नेमकं म्हणणं काय?
निश्चितच निहिल, नागरिक जे आहेत ते अत्यंत भयभीत झालेले आहेत. मागील अनेक वर्षापासून हिंगोली जिल्ह्याच्या अनेक गावामध्ये जे आहे ते भूकंपाचे सौम्य धक्के बसत आहेत आणि प्रशासनानं ह्या संदर्भामध्ये कुठलीही जनजागृती केलेली नाही. ह्या गावामध्ये वसमत तालुक्यामधील पांगरा शिंदे परिसर असेल, औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरी परिसर असेल, कळमनुरी तालुक्यातील नांदापूर, म्हणजे अशा जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये जे आहे ते भूकंपाचे सौम्य धक्के बसत आहेत. नेहिल.
बिलकुल, धन्यवाद रमेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अनेक गावांमध्ये रात्री दहा वाजून एकवीस मिनिटांनी जमीन हादरली आणि यानंतर गूढ आवाज आल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे.